नमस्कार, मी रियन the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. हळूहळू थंडी पडायला सुरुवात झालेली आहे आणि थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवळे येतात आणि आवळे भरपूर जणांना खायला नकोशी वाटतात, पण शरीराला भरपूर सारे फायदे होतात. केसांसाठी, चेहऱ्यासाठी तर आवळे खूपच फायदेशीर आहेत. शरीराला हवं तेवढं व्हिटॅमिन सी पुरवतात. तर आज मी त्याच आवळ्यांसाठी तुम्हाला एक खास रेसिपी शेअर करणार आहे की अगदी तुम्ही घरात लहानपासून मोठ्यांना अगदी आवडीने खातील. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण होममेड aawla candy बनवणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा.
आज आपण aawla candy बनवणार आहोत. ही कँडी व आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथं गॅस ऑन करून कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे. वरून चाळणी ठेवून आपल्याला आवळे स्टीम करून घ्यायचे. अगदी तुम्ही स्टीमरमध्येही करू शकतात, नाहीतर प्रेशर कुकरमध्येही लावू शकतात, पण आवळ्यांमध्ये नॉर्मल पाणी वगैरे जातं. स्टीमरमध्ये खूप छान पद्धतीने स्टीम होणार आणि या पद्धतीने पण खूप छान पद्धतीने होतात. मी तर आठ ते दहा मिनिटामध्ये बघते, बघू शकता तिथं आपले आवळे स्टीम झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी आवळे गार करण्यासाठी ठेवून घेऊया. बघू शकता तिथं पंधरा ते वीस मिनिटात आवळे गार झालेले आहेत. आता आपण त्यातले एक एक बी काढून घ्यायचे. अगदी आपल्याला एक एक स्लाइड वगैरे काही काढायचं नाही आहे, फक्त आतली बी काढून घ्यायची, जे जेणेकरून आपल्याला पुढं तर मिक्सरला फिरवायचंच आहे. त्यासाठी अगदी आपल्याला आतली बी काढून घ्यायचं, एक एक स्लाइड वगैरे नाही मोकळी केली तरी चालेल. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला सर्व बी व्यवस्थित काढून घ्यायचे. हे खूप इझी निघत आहे आणि गार झाल्यामुळे खूप छान पद्धतीने निघत आहे. इथं मी सर्व आवळ्यांचे बी काढून घेतलेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आवळ्याचे जे तुकडे आहेत ते टाकून घेऊया. इथं दोन भांड्यांमध्ये आपण फिरवून घेणार आहोत, एकामध्ये येणार नाही त्यासाठी मी आधी सुरुवातीला असंच फिरवून घेतलेलं आहे, नंतर गरजेनुसार पाणी ॲड करून फिरवून घेतलेलं आहे. बघू शकतात मी इथं सर्व आवळ्यांची इथं पेस्ट बनवून घेतलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर थोडं जाड आहे तर तुम्ही चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल. तर आता त्याच्यामध्ये मी चारशे ग्रॅम गुळाचा वापर करते. तुम्ही कमी गोड खात असाल तर अगदी साडेतीनशे ग्रॅम परफेक्ट मेजरमेंट आहे, पण मी इथं पाचशे ग्रॅम आवळ्यांना मी चारशे ग्रॅमाचा गुळाचा वापर केलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे देसी आवळे आहेत, थोडे खट्टे आहेत, त्यासाठी मी इथं पन्नास ग्रॅम गूळ जास्त घेतलेला आहे. आता आपण गुळला छान पद्धतीने मेल्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी अगदी मंदच ठेवलेली आहे.
जसं जसं गूळ मेल्ट होईल तसं तसं आपलं जे आवळ्याचं मिश्रण आहे त्याचा कलर चेंज होत जाईल. ही कँडी बनवायला फारसा टाईम वगैरे काही लागत नाही, अगदी अर्धा तासामध्ये बनते. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही अर्धा तासात बनवू शकतात. बघू शकतात आपलं इथं गूळ पण छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे आणि आपला मिश्रणचा कलर पण चेंज होतोय. तर कंटिन्यू चालवतच राहायचं आहे जेणेकरून लवकर आपलं मिश्रण घट्ट होईल.
बघू शकतात गूळ पण छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे आणि आपलं मिश्रण पण हलका कलर चेंज होत. आता आपण त्याच्यात साहित्य ॲड करून घेऊया. मी तर हाफ स्पून ब्लॅक मिरी पावडर वापरते. हे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये अचूक प्रमाण सांगते. हाफ स्पून नमक, हाफ स्पून काळं नमक, वन स्पून जिरा पावडर. इथं व्यवस्थित आपलं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे. या मिश्रणामधून जसं जसं बाष्पीभवन होतं त्या पद्धतीने लवकर आपलं मिश्रण थिक होत जाईल. त्यासाठी इथं कंटिन्यू चालवतच राहायचं आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे कँडीचं. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला थिक करायचं आहे. अगदी कढई सोडली गेली पाहिजे, अगदी कढईला थोडं पण चिपकत नाही या पद्धतीने आपल्या. अजून आपण दोन ते तीन मिनिट मंद फ्लेमला व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आपण मिक्सरला फिरवताना पाण्याचा वापर केलेला आहे म्हणून हे मिश्रण आपल्याला होईल तेवढं ड्राय करायचं आहे. खूप ड्राय केलं तर तेव्हाच आपली कँडी बनेल आणि एका वर्षापेक्षा जास्त टाईम तुम्ही स्टोअर करू शकतात. जर तुम्ही नॉनस्टिक कढईमध्ये नाही बनवत असाल तर याच्यामध्ये तुम्ही वन टेबल स्पून तुपाचा वापर करा. खूप छान पद्धतीने त्याच्याने पण कँडी होईल आणि कढईला कमी चिपकणार. बघू शकतात मी तर गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे आणि तुम्हाला जवळून पण दाखवते की किती थिक आहे. म्हणजे अगदी स्पूनला चिपकलं तर खाली पडलं नाही जायला पाहिजे या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे आवळ्याचं. मी इथं अर्धा तासासाठी गार करण्यासाठी ठेवलेलं होतं फॅन खाली. इथं गार झालेलं आहे. आता आपण कँडी बनवून घेऊया. तुम्ही अगदी वडी टाईप पण बनवू शकतात. मी इथं बॉल्स टाईप बनवून घेते. मी बनवताना थोडा हाताला तुपाचा वापर केलेला आहे. जे कँडीचं मिश्रण आहे ते हलकं कोमट होतं, त्या हाताला तूप लावलेलं आहे. आपल्याला एक एक करून सर्व कँडी बनवून घ्यायचे. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही बनवू शकता. तर माझे सर्व कँडी बनवून तयार झालेले आहेत. आणि वरून मी थोडी पावडर शुगर ॲड करते.
बघू शकता त्या पद्धतीने केली तर कँडी दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते. आणि ही कँडी तुम्ही रोज एक जरी खाल्ली तरी तुमची केसांची आणि चेहऱ्याची जी समस्या असेल ती दूर होईल आणि हे कँडी तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता.
हे कँडी एक रोज खा आणि तुमच्या केसांची चेहऱ्याची रोज काळजी घ्या, शरीराला निरोगी ठेवा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा.
पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.